ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस 179, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. हे असो शब्द ब्रह्म जिये बाजे, शब्द मावळलेया निवांतु निजे, तो गीतार्थु मराठिया बोलिजे, हा पाडू काई. परि ऐसियाही मज धिंवसा, तो पुढती याची येकी आशा, जे धिटीवा करुनी भवादृशा पढियंतया होआवे. तरी आता चंद्रापासोनी निवविते, जे अमृताहुनी जीवविते, तेणे अवधाने कीजो वाढते मनोरथा माझिया. का जै दिठिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धी मती पिके, एरवी कोंभेला उन्मेषु सुखे, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधरा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयाची. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्रावोची अभिप्रायाते विये, भावाचा फुलवरा होत जाये मतीवरी. हे असो, ज्याच्यापुढे शब्द ब्रह्म म्हणजे वेदांचे शब्दही कुंठित झाल्यामुळे व थक्क झाल्यामुळे ज्या बाजेवर निवांतपणे निसतात, तो गीतार्थ मी मराठी भाषेमध्ये सांगावा अशी माझी योग्यता आहे का आणि तसा मला अधिकार आहे का? परंतु असे असूनही गीतार्थ मराठीत सांगण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे. ती देखील पुढच्या याच एका आशेने की धिटाई करून आपल्यासारख्या सर्व जाणणाऱ्यांचा मी पढियंता म्हणजे आवडता व्हावे. तरी आता चंद्रापेक्षाही शीतल असे आणि अमृतापेक्षाही जीवविते असे जे आपले अवधान, त्या अवधानाने आपण माझ्या मनोरथांना पुष्टी द्यावी. कारण की जेव्हा तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव होईल तेव्हा माझ्या मतीमध्ये सकळार्थ सिद्ध होण्याचे पीक पिकेल. एरवी तुम्ही जर उदास राहिला तर माझा उत्साह आणि अंकुर दशेला आलेले माझे ज्ञान सुकून जातील. तरी अवधारा म्हणजे लक्षपूर्वक ऐका की सहजच जर वक्त्याच्या वक्तृत्वाचा, श्रोत्यांच्या अवधानाचा व एकाग्रतेने ऐकण्याचा चारा मिळेल तर वक्त्याच्या अक्षरांना प्रमेयरूप अर्थाची पुष्ट फळे येतील. दुसरे असे की वक्त्याच्या मुखातून केव्हा बोल बाहेर पडतील याची अर्थ वाट पाहत असतो. तेथे त्यावेळी म्हणजे शब्द बाहेर पडल्यावर एका अभिप्रायापासून वा अर्थापासून दुसरा असे अनेक अभिप्राय निर्माण होतात आणि बुद्धीवर भावाच्या, कल्पनांच्या, उपमांच्या वा अर्थाच्या फुलांचा फुलवरा तयार होतो.
म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते वोळे, आणि श्रोता दुश्चिता तरी वितुळे मांडला रसू. अहो चंद्रकांतू द्रवता कीर होय, परी ते हातवटी चंद्रिकी आहे, म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोते निविण. परी आता आमुते गोड करावे, ऐसे तांदुळी कायसा विनवावे. साई खडियाने काई प्रार्थावे सूत्रधाराते. तो काय बाहुलियांची या काजा नाचवी, की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी, म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. तव श्री गुरु म्हणती काई जाहले, हे समस्तही आम्हा पावले, आता सांगई जे निरोपिले नारायण. येथ संतोषोनी निवृत्ती दासे, जी जी म्हणोनी उल्हासे, अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते जाहले. म्हणून श्रोता व वक्ता यांच्यातील प्रश्नोत्तर रूपी संवादाचा सुवावो म्हणजे अनुकूल वारा सुटला तर हृदयरूपी आकाशात सारस्वते म्हणजे शास्त्र सिद्धांतरूपी मेघ दाटून येतात आणि श्रोता जर दुश्चित असेल तर व्याख्यानाला आलेली रंगत, गोडी व ओलावा वितुळे म्हणजे नष्ट होतो. अहो चंद्रकांतू म्हणजे चिंतामणी हा चंद्रप्रकाशाने द्रवता म्हणजे पाझरतो, ही गोष्ट कीर म्हणजे खरी आहे. परंतु त्याला पाझर फुटविण्याची हातवटी म्हणजे युक्ती व सामर्थ्य केवळ चंद्रामध्येच आहे. त्याप्रमाणे एखादा वक्ता पुष्कळ बोलेल खरा, पण त्याला बोलायला लावण्याची हातवटी श्रोत्यांमध्ये आहे. म्हणून निपुण व लक्षपूर्वक ऐकणाऱ्या श्रोत्यांशिवाय वक्ता हा वक्ताच नोहे म्हणजे होऊ शकत नाही. परंतु आता आमुते म्हणजे आम्हाला गोड करून घ्या अशी तांदुळांनी खाणाऱ्याची विनवणी का म्हणून करायची? लाकडाच्या बाहुल्यांनी आम्हाला नाचव अशी सूत्रधाराची प्रार्थना का करायची? तो सूत्रधार त्या बाहुल्यांचे स्वतःचे काही काम वा कारण असते म्हणून त्यांना नाचवितो की काय? तसे काही नसते. बाहुली नाचविण्याने तो आपल्या कलेचे कौशल्य वा चातुर्य वाढवितो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अवधान द्या अशी श्रोत्यांची विनवणी करण्याच्या उठाठेवीचे आम्हाला काय काम आहे? इतके ऐकल्यावर श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, अरे ज्ञाना, तुला इतके उदास होण्याचे काय कारण झाले? तुझे सर्व बोलणे, तुझी समस्त विनवणी व तुझा भाव आम्हाला पावला व समजला. आता नारायणाने अर्जुनाला जे निरोपिले म्हणजे सांगितले ते आम्हाला सांग. श्री गुरूंच्या अशा बोलण्याने निवृत्तीनाथांचे दास असलेले ज्ञानदेव संतोषित होऊन उल्हासाने म्हणाले, जी महाराज. श्रीकृष्ण याप्रमाणे बोलते झाले.
श्रोत्यांचे असे भरभरून कौतुक करणारा, श्रोत्यांवर स्तुती सुमने उधळणारा, श्रोत्यांना सर्वज्ञ संतजन मानणारा, श्रोत्यांना श्रेष्ठपदी नेऊन बसविणारा, सर्व स्तरांवरील श्रोत्यांना प्रसंगी माऊलीप्रमाणे अतिशय रसाळ, मधुर, श्रीमंत आणि अलंकारिक अशा पण सोप्या मराठी भाषेत समजाविणारा, श्रोत्यांना नीट समजावे म्हणून दृश्य सृष्टीमधील घडामोडींचे विज्ञानपूर्वक सूक्ष्म निरीक्षण करून प्रसंगानुरूप चपखल चपखल उपमा व दृष्टांत देऊनही स्वतःला बालबुद्धी समजणारा, श्रोत्यांनी लक्षपूर्वक श्रवण करावे म्हणून वेळ पडल्यास त्यांची विनवणी करणारा, स्वतःला शिष्य न म्हणता श्री गुरूंचा दास म्हणविणारा, भगवंताशी लढीवाळपणाचे नाते जोडणारा, इतक्या महान कार्याचे श्रेय सर्वस्वी गुरुला देणारा आणि वक्ता व श्रोता यांच्यात प्रेमाचे व भक्तिभावाचे अतूट नाते निर्माण करणारा ज्ञानेश्वर महाराजांसारखा वक्ता संत ज्ञानेश्वरच. असा वक्ता सांप्रत कोणी नाही आणि पुढे होण्याची सुतराम शक्यता नाही. त्यांचे बोल ज्यांनी त्या काळी प्रत्यक्ष ऐकले ते सर्व महान भाग्यवान होय आणि आपल्याला ते बोल वाचायला तरी मिळतायत म्हणजे आपणही कमी भाग्यवान नव्हे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.